अशा वेळेला प्रवेशद्वारासाठी काय करायला पाहिजे हा महत्त्वाचा मुद्दा.
बरोबर. हं, हं.
वास्तुशास्त्राच्या अनेक पुस्तकामध्ये, ग्रंथामध्ये अशा गोष्टी दिसून येतात की प्रॉब्लेम काय येतात, प्रॉब्लेम कुठं असेल तर काय असेल, पण सोल्युशन काय?
हो, हो. बरोबर.
सोल्युशन असं परफेक्ट न दिल्यामुळं विखुरलेलं सोल्युशन आहे. जसं आयुर्वेद शास्त्रामध्ये अनेक वनस्पतींच्या गोष्टी सांगितलेल्या आहेत, पण अभ्यास करून ते औषध तयार करणारा व्यक्ती हा आयुर्वेदाचार्य असतो.
हं, हं. बरोबर.
असंच वास्तुशास्त्राच्या सगळ्या ग्रंथामध्ये काय काय प्रॉब्लेम आहेत ते दिलेले आहेत आणि सोल्युशन्स वेगवेगळे दिलेले आहेत. हे तुम्ही एकत्र करून जेव्हा ते अमलगमेट करून वापरता तेव्हा प्रोडक्ट तयार होतो.
बरोबर. हं.
म्हणून बाजारामध्ये अशा पद्धतीचं वास्तुशास्त्र प्रोडक्ट अवेलेबल नाही आहेत. म्हणून वास्तुशास्त्राच्या दृष्टिकोनातून दक्षिण दिशेला त्रास होऊ नये म्हणून दरवाजाच्या वरच्या बाजूला जसं आपण गणपती लावतो तसाच हा पंचमुखी हनुमान जो आहे या ठिकाणी मूर्ती आहे, या ठिकाणी दमनशक्ती याची शक्ती आहे.
हं, हं. हं, हं.
तर या दरवाजाच्या वरच्या बाजूला हे लावायचं आहे.
बरं.
जसं आपण गणपती लावतो तसं दक्षिणा दरवाजा जो आहे त्यांनी वर लावायचा आहे.
हं, हं.
तर दक्षिणेकडं तोंड या हनुमानाचं होईल आणि त्याबरोबर या ठिकाणी असलेलं दुर्गादेवीचं यंत्र जे आहे की निगेटिव्हिटी कमी करतं आणि पॉझिटिव्ह एनर्जी आत होते.
अच्छा. हं, हं, हं.
त्या दरवाजाच्या आत आल्यानंतर